महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हा प्रीती. माजी मंत्री जगदीश गुप्ताजी यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यांचं मी मनापासून शिवसेना परिवारामध्ये स्वागत करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. माजी महापौर नितीन वानखडे, स्थायी समितीचे सभापती नितीन चांडक, राजू नंदलाल राठी, विलास रोंदे, माजी विरोधी पक्षनेता सुरेंद्र पोपली आणि बाकी नगरसेवक आहेत मनीष जोशी, सुभाष रत्नपारखी, प्रशांत महाजन, अनिल कडू, भास्कर मनमोडे, वासुदेव देऊळकर, राजेश जयपूरकर, अग्रवाल समाजाचे अध्यक्ष पण आहेत. खामगाव अर्बन बँकेचे माजी अध्यक्ष मनोज खंडेलवाल आणि गणेशराव रेखेश, शाहू समाजाचे अध्यक्ष रामचंद्र गुप्ता, असे अनेक म्हणजे प्रमुख पदाधिकारी,
एक माजी पंचायत समिती सभापती बाबूराव उंबरकर,
माजी पंचायत समिती सभापती बाबूराव उंबरकर, म्हणजे सगळे महापौर, स्थायी समिती सभापती आणि विरोधी पक्षनेता सगळे म्हणजे 7 नगरसेवक हे सगळे आज माजी मंत्री जगदीश गुप्ता यांच्यासोबत आज आपण सगळ्यांनीच शिवसेनेत प्रवेश केला आहे. मी तुमचं मनापासून स्वागत करतो, मनापासून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. मागे आपण प्रीतीताईचा तिकडे अमरावतीमध्ये प्रवेश घेतला आणि या ठिकाणी आता खऱ्या अर्थाने शिवसेना म्हणजे तेव्हा तुमचा अमरावती लोकसभा मतदारसंघ दोन वेळा अडसूळ साहेब देखील खासदार होते, अभिजित आमदार एकदा होता. खरं म्हणजे शिवसेनेचा तो आता बालेकिल्ला म्हणून गेले अनेक वर्ष आपण काम केलं. आता जगदीश गुप्ता आणि त्यांची सगळी टीम आल्यामुळे शिवसेनेची ताकद अजून 10 पट वाढली आहे.
3 आमदार आणि एक खासदार होते एका टाइमला, 3 आमदार आणि एक खासदार शिवसेनेचे.
3 आमदार एक खासदार होते. आता पुन्हा ते पत्र पुन्हा परत ते गतवैभव आपल्याला परत आणायचं आहे. मागच्या आठवड्यात माजी आमदार धाने पाटील पण आले, त्यांचे आपण स्वागत केलेलं आहे. आणि म्हणून आता शिवसेनेमध्ये दररोज राज्यभरातून अनेक जिल्ह्यातून तालुक्यातून शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. कारण शेवटी शिवसेना जे काही बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांची शिकवण घेऊन पुढे जाते आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपण महायुती सरकारमध्ये 2.5 वर्षामध्ये केलं. आता पुन्हा दुसरी इनिंग आपली सुरू, देवेंद्रजी आणि आमची टीम या त्याच वेगाने विकासाचं आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना पुढे नेण्याचं आपण काम करतोय. परंतु 2.5 वर्षामध्ये या राज्याचा विकास आपण ज्या पद्धतीने केला, ज्या वेगाने केला आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना, लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, लाडका शेतकरी आहे, लाडके ज्येष्ठ आहे, सगळे, आणि या सगळ्यांसाठी आपण ज्या योजना केल्या, शिक्षणाच्या योजना केल्या आणि त्याचबरोबर शासन आपल्या दारीसारखे कार्यक्रम आपण केले आणि त्यामुळे हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो आणि म्हणून आपण थेट लोकांच्या गावात गेलो, दारात गेलो आणि त्या ठिकाणी शासन आपल्या दारी या योजनेच्या माध्यमातून जवळपास 5 कोटी लोकांना आपण लाभ दिला. का लाभ पूर्वी नव्हते? योजना पूर्वी नव्हत्या? होत्या, लाभार्थी होते, परंतु जो विलंब लागत होता त्यामुळे लोक लाभ घ्यायचं सोडून कटकट नको म्हणून सोडून द्यायचे. पण म्हणून आपल्या सरकारने, महायुती सरकारने शासन आपल्या दारी केला, लाडकी बहीण योजना केली आणि या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही 232 जागा आल्या नव्हत्या. ऐतिहासिक या ठिकाणी मॅन्डेट आपल्याला मिळालं, ऐतिहासिक विजय मिळाला. या महाराष्ट्रातल्या जनतेने, तमाम लाडक्या बहिणी, शेतकरी सगळ्यांनीच या ठिकाणी आपल्या कामाला पोचपावती दिली आणि म्हणून आपण पाहतोय आता जगदीश गुप्ताजी पण म्हणाले की या ठिकाणी शिवसेना मजबूत होईल, बळकट होईल आणि आपण जे आलात ते देखील आपल्याला माहीत आहे की शिवसेना दिलेला शब्द पाळते, शिवसेना काम करते, शिवसेना लोकांच्या सुखदुःखात धावून जाते, शेतकऱ्यांच्या बांधावर जाते, गावामध्ये जाते, घरी बसत नाही शिवसेना. आणि म्हणून घरी बसून काम करता येत नाही, घरी बसून लोकांशी संवाद साधता येत नाही आणि त्यामुळे आपण शिवसैनिक रस्त्यावर फिरणारे आहोत. आणि सगळ्या खऱ्या अर्थाने 80% समाजकारण, 20% राजकारण, बाळासाहेबांनी जो आपल्याला मंत्र दिलाय तो पुढे घेऊन जातोय. आणि म्हणूनच मला अभिमान आणि आनंदही आहे की 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जी कामं झाली, ज्या वेगाने झाली, ज्या याच्यामधून विकास कामं झाली आणि कल्याणकारी योजना झाल्या, हा इतिहास आहे, इतिहासामध्ये त्याची नोंद होईल. आणि म्हणूनच काम करणारा पक्ष, सुखदुःखामध्ये धावून जाणारी संघटना, लोकांच्या अडीअडचणीमध्ये मदतीला धावून जाणारा शिवसैनिकांचा हात असतो आणि म्हणूनच या ठिकाणी तुम्ही आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. अडसूळ साहेब इकडं आहेत, प्रीतीताई आहेत, अभिजित आहेत, सगळेच लोक या ठिकाणी आहेत, आपले जिल्हा प्रमुख आहेत आणि आपण सगळ्यांनी ताकदीने या ठिकाणी आता चित्र तिकडचं बदलायचं आहे आणि तुम्हाला कुठेही तिथं विकासामध्ये आपल्या अडचणीमध्ये नेहमी 100% शिवसेनेची कायम मदत राहील. हा Ekanath Shinde तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील ही ग्वाही आपल्याला देतो, खात्री देतो. कारण मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही, आता उपमुख्यमंत्री आहे तेव्हाही मी कार्यकर्ता म्हणूनच काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आणि त्यामुळे कार्यकर्त्याच्या अडचणी सोडवणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, जो विश्वास तुम्ही दाखवलाय हा विश्वास खऱ्या अर्थाने सार्थ करण्याचं काम आमची सर्व टीम करेल. आणि मला याचाही आनंद आहे की असा एकही दिवस जात नाही की या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश होत नाही आणि म्हणून आता दररोज शिवसेनेमध्ये लोक येत आहेत आणि ही खऱ्या अर्थाने कामाची पोचपावती आहे आणि खऱ्या अर्थाने आपण ठेवलेला विश्वास आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा जगदीश गुप्ताजी, त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, या ठिकाणी एकता वाहतूक संघटना पालघरचे काही प्रवेश आहेत. अमोल.